कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील भरणे या ठिकाणी असलेल्या शामराव सहकारी नागरी पतसंस्थेमधील गैरव्यवहार प्रकरणी सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेच्या वतीने या पतसंस्थेच्या सर्व संचालक, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या खासगी मालमत्तांचे व्यवहार थांबवले असून या संदर्भात संबंधित शासकीय विभागाला तसेच दुय्यम निबंधकांना पत्राद्वारे कळवले असल्याची माहिती सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक सुनील मोरे यांनी दिली आहे. या पतसंस्थेच्या जवळपास 14 जणांना आपल्या खासगी प्रॉपर्टीचे व्यवहार आता सहाय्यक निबंधकांच्या परवानगीशिवाय करता येणार नसल्याचे पत्रात नमूद करण्यात आलेले आहे. तसेच या पतसंस्थेच्या शासकीय लेखापरीक्षणासाठी जिल्हा स्तरावरून ब वर्ग लेखापरीक्षकाची नियुक्ती देखील करण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक निबंधक कार्यालयाकडून देण्यात आली आहे.
खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या संस्थेच्या ठेवीदारांबाबत काही प्रश्न निर्माण झाले. त्या अनुषंगाने 5 सप्टेंबर 2024 रोजी दोन ठेवीदारांच्या तक्रारी आल्या कारणाने संस्थेवर तातडीने कारवाई करून संस्था संचालक, अधिकारी, कर्मचारी, ठेवीदार यांची मीटिंग घेऊन त्या सर्वांना ज्यांच्या ज्यांच्या ठेवी देणं आहे किंवा ज्या ठेवीबाबत ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांना एक महात एक महिन्याच्या आत त्यांच्या ठेवी देण्याचं आदेशित केलं होतं. त्याच्यात तितकीशी सुधारणा न दिसल्याने आणि दिवसेंदिवस ठेवीदारांच्या वाढत्या तक्रारी पाहता संस्थेवर त्रयस्थ शासकीय लेखापरीक्षक जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत त्यांची नियुक्ती करून त्यांच्यामार्फत संस्थेचं लेखापरीक्षणाचं काम चालू आहे. संस्थेचं लेखापरीक्षणाचं काम चालू असताना त्यांना काही मागील व्यवहारात पाहणं आवश्यक राहिल्यामुळे ऑडिटला थोडा वेळ होत आहे. मात्र त्या ऑडिट रिपोर्टच्या अनुषंगाने वस्तुस्थिती लक्षात आल्यानंतर पुढील फौजदारी, दिवाणी आणि सहकारी संस्था महाराष्ट्र अधिनियम 1960च्या कलम नुसार योग्य ती कारवाई करण्याचं तजवीज जोरात चालू आहे.
सर, त्या सर्व संचालकांचे जे आहेत ते तुम्ही त्यांच्यावर देखील कारवाई केलेली आहे, त्यांच्यावरती काय?
संस्थेच्या ठेवीदारांच्या सभासदांच्या हिताच्या प्रिकॉशन म्हणून, फर्स्ट एड म्हणून 5/9/2024ला आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पाहता तातडीने 18/9/2024लाच सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी संस्थेचे यांच्या सर्व प्रकारच्या स्थावरबाबत सर्व यंत्रणांना आवश्यक तो पत्रव्यवहार करून त्यांच्या हस्तांतरण, गहाण, दान, लीज, बक्षिसीबाबत कोणत्याही प्रकारचा व्यवहार करण्यात येऊ नये अशी लेखी सूचना दिलेली आहे आणि संबंधितांना तशा लेखी नोटिसा दिलेल्या आहेत.